हे बघा, या ठिकाणी मागच्या काळामध्ये झालेल्या ज्या घटना आहेत त्या जर लक्ष दिलं तर शेवटी भ्रष्टाचाराच्या बरोबर किंवा इतर जी कामं मागच्या काळामध्ये झाली आणि पंजाबमध्ये सत्ता आल्यानंतर पंजाबमध्ये सुद्धा आप यशस्वी होऊ शकले नाही, त्याचेसुद्धा परिणाम दिल्लीवर झाले. कारण दिल्ली आणि पंजाब जर आपण जवळ पाहिलं तर त्या ठिकाणी असं वाटत होतं की तिथे सुधारणा होईल, पण पंजाबमध्ये सुधारणा झाली नाही. दिल्ली तर आपल्यासमोर आहे की दारूपासून तर सगळ्या गोष्टी ह्या त्यांच्या आल्या, स्वतः मुख्यमंत्री जेलमध्ये जावं लागलं, तर हे परिवर्तन होणार होतं. अँटी इन्कम्बन्सी, काम नसणे, भ्रष्टाचार करणे, विविध गोष्टींना मागं घालणे आणि बाजूच्या राज्यांनी सत्ता दिल्यानंतरसुद्धा तिथे फेल जाणे याचा परिणाम या ठिकाणी झालेला आहे. आणि एकतर्फी भाजपची सत्ता त्या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करतो.
आज काँग्रेसचा पूर्ण धुव्वा उडालेला आहे दिल्लीत.
मी सांगितलं ना आपल्याला की शेवटी तुम्ही अतिरेक केला तर जनता त्याला उत्तर देत असते, हे जनतेने या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. चांगली कामं दिली तर महाराष्ट्रात जसे 237 आमदार आमचे पुन्हा निवडून आले तसे त्यांचे निवडून आले असते, पण त्यांनी तिथे कामच केली नाही, दारूच विकली, तर त्यांना पूर्ण फिट करून टाकलेलं आहे.